निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी,
भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आज एकोणतीस जुलै जून एकोणतीस जून रोजी तीन वाजता जो सर्व महाराष्ट्रभर हिंदी सक्तीच्या विरोधात जो जी आर निघालेला आहे, ज्या फडणवीस सरकारने हा जी आर काढलेला आहे आणि मराठी भाषेवरती ही हिंदी भाषा लादली जाते, महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थानं सुसंस्कृतपणाला आणि महाराष्ट्राची माता असलेली जी मराठी भाषा आहे या मराठी भाषेवरती जे अतिक्रमण सुरू आहे या अतिक्रमणाचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी महाराष्ट्राच्या शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी पन्नास वर्ष या महाराष्ट्रावरती शिवसेनेचं जे गारूड गाजवलं ते मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी भाषेच्या न्याय हक्कासाठी. परंतु आज शिवसेना प्रमुख तुमच्या आमच्यात हयात नाहीत आणि बरोबर ते पाहून भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारनं देशामध्ये जे राजकारण चाललंय ते महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्राची अस्मिताच नष्ट करायची ह्या उद्देशानं जो आज आज जो हिंदी भाषा लादण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, या हिंदी भाषा लादण्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मान खटाव phaltan विधानसभेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या सरकारचा, महायुतीच्या सरकारचा आणि फडणवीस सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. आजच आता या ठिकाणी आम्ही जी महाराष्ट्र सरकारनं जो जी आर काढलेला आहे ह्या जी आरची होळी छत्रपतींच्या साक्षीने या ठिकाणी करतोय. कारण ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनगटामध्ये एक रक्त पेरलं गेलं, मनगट ताट केली आणि त्याच शिवसेना प्रमुखांच्या माघारी आज आमच्याच शिवसेनेच्या शिवसेना जीवावरती ज्यांनी राज्य केलं ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आज अन्याय करतंय. त्यांना आज शिवसेनेचा महाराष्ट्रभरचा जो होळी आज हिंदी भाषेवर लादलेला जो जी आर आहे, हिंदी भाषा जी लादलेली आहे तो जी आर आहे, या जी आरचं या या ठिकाणी दहन करून या ठिकाणी निषेध करतोय. मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला आज या लाईव्हच्या माध्यमातून एवढं सांगतोय की आज जर हिंदी भाषा लादली गेली तर पुन्हा ती कधीही महाराष्ट्राच्या मा मानकुट्यावरून उतरणार नाही आणि तुमच्या आमच्या लहानग्या बालकांना बा बालकांना ती लादून या मराठ मराठीला संपवण्याचा प्रयत्न चालला आहे. तर आपण मराठी माणसांनी एकत्रित येऊन सर्व पक्ष भेदभाव एकत्रित सोडून आपण एकत्रित या आणि या मराठी भाषेचं रक्षण करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट होऊया, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.
महायुती सरकारचा महायुती सरकारचा महायुती सरकारचा.
हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. महायुती सरकारचा,
फडणवीस सरकार.
फडणवीस सरकारचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो. फडणवीस सरकारचा, अरे फडणवीस सरकारचा, महायुती सरकारचा
हिंदी सक्तीचा, हिंदी सक्तीचा,
निषेध असो, निषेध असो,
हिंदी सक्ती लादणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, हिंदी सक्ती लादणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.
पुढे घ्या जरा.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
phaltan जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.